Mumbai तील कुर्ला परिसरामध्ये बेस्ट अपघाताचा तिसरा दिवस झाला नाही तोपर्यंत CST स्टेशनच्या बाहेर पालिका गार्डनच्या समोर जो Walachand Hirachand Marg आहे त्या मार्गावरती बसने एका व्यक्तीला धडक दिलेली आहे आणि त्या धडकेमध्ये त्या इसमाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली आहे. आणि या ठिकाणी स्थानिक पोलीस आहे तो पंचनामा करताना या ठिकाणी आलेली आहे. जो Walachand Hirachand Marg आहे त्या मार्गावरती एका इसमाला बसने धडक दिल्याने त्या इसमाचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि पुढील जी काही तपासणी करण्यासाठी स्थानिक पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. ही दृश्य आहेत वालचंद हिराचंद मार्गावरील, जे CST स्टेशनच्या बाहेरचा हा रस्ता आहे. या रस्त्यावरती एका बसने एका वृद्ध व्यक्तीला धडक दिलेली आहे आणि त्या धडकेमध्ये त्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. मी गुणवंत दांगट, DRV news, Mumbai.